Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
महत्वाची व प्रतिष्ठेची समजली जाणारी सीए परीक्षेचा अंतिम निकाल सहा जुलै रोजी जाहीर करण्यात आला. या परीक्षेत नांदुरा शहरातील फुटपाथवर पाणीपुरी, भेळ इत्यादी व्यवसाय करणारे रवींद्र द्वारकादास शर्मा यांचा मुलगा हा मे दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या सीएच्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहे. एका सामान्य पार्श्वभूमीतून आणि मर्यादित संसाधनामधून आलेल्या जितेंद्र याने कधीही परिस्थितीला आपले नशीब ठरू दिले नाही. रात्रंदिवस दीर्घ अभ्यासाने आणि अथक परिश्रमाने त्याने ही सीए प्रतिष्ठित पदवी मिळवली आहे. तसेच नांदुरा शहरातील प्रसिद्ध व्यापारी श्री रोशनकुमार डागा यांचा मुलगा साहिल रोशनकुमार डागा हा सुद्धा सीएची परीक्षा उत्तीर्ण झाला. जितेंद्र शर्मा याचा सत्कार नांदुरा शाखेचे स्थानिक संचालक श्री संतोषजी डोडिया यांनी केला. तसेच साहिल डागा यांचा सत्कार नांदुरा शाखेचे स्थानिक संचालक ॲडव्होकेट श्री मधुसूदनजी राठी यांनी केला. सदर सत्कार प्रसंगी बुलढाणा अर्बन नांदुरा विभागीय व्यवस्थापक सचिन झंवर, शाखा व्यवस्थापक संदीप माहेश्वरी व कर्मचारी उपस्थित होते.